नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण आवळा कँडी बनवणार आहोत. आवळे आता मस्त आहेत भरपूर बाजारात असे, त्याच्यामुळे मी आता एक किलो आवळे आणलेले, त्यातले अर्ध्या आवळ्याचं बनवलं होतं. आवळ्याचा जो मोर आवळा बनवतात ना गुळाच्या पाकातला, गुळामधला तो बनवला होता आणि बाकीचे जे अर्धा किलो आवळे होते ते आता इथे धुवून घेते आहे. त्याची आपण बनवणार आहोत आवळा कँडी, जी तीही आपण वर्षभर बनवून ठेवू शकतो. आपल्याला किती प्रमाण बनवायची त्याच्यानुसार. मी इथे फक्त आता अर्धा किलोच्या याच्या प्रमाणामध्ये बनवते आहे. आधी पहिले हे आवळे स्वच्छ धुवून घेते, कारण मी इथे बघत चेक करते, एक थोडासा आवळा खराब निघाला, तो बाजूला काढून घेतलेला आहे. बाकी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये पाणी बिणी काही न टाकता आपण शिजायला ठेवणार आहोत. म्हटलं कुकर लावत होती तर म्हटलं त्याच्यावर शिजायला ठेवूया. पाणी वगैरे काहीच टाकलं नाही आहे. झाकण लावलं कुकरचं आणि मस्त तीन शिट्ट्यामध्ये आपण शिजवून घेतलेले आहेत. आता थोडे थंड झाल्यानंतर आपण एका ला ताटामध्ये वगैरे काढून घ्यायचं आहे. थोडेसे थंड व्हायला ठेवायचे आणि त्याच्यानंतर जसे आपल्याला हाताला सोसवतील त्याच्यानुसार याच्या पाकळ्या ज्या असतात ना त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. पाकळ्या आणि बी बाजूला करून घ्यायचे अशा पद्धतीने. आता इथे मी सगळ्या आवळ्यांच्या पाकळ्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत, मस्त मोकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. त्याच्यानंतर एक कंटेनर घेतलेला आहे, एक डब्बा घ्या एअरटाईट, कोणताही काचेचा घेतलात किंवा प्लास्टिकचा घेतलात काहीही चालेल. आता इथे मी ह्याच्यावर सगळे टाकून घेते. आवळ्याच्या ज्या पाकळ्या तयार केल्यात आपण ना त्या सगळ्या ह्याच्यामध्ये पहिले टाकून घेते आहे. व्यवस्थित सेट करायचे एका लाईनीमध्ये. त्याच्यानंतर त्याच्यावर टाकायची आहे साखर. मी इथे जसे आपल्याला लागेल ना साखर तसे टाकायची, कारण कारण थोडंसं पाणी वरपर्यंत यायला पाहिजे साखरेचं, नाहीतर मग त्याला जास्त जर असं हेच ठेवलात ना, कमी साखर वगैरे पडली तर गोडही होणार नाही आणि त्याची मग बुरशी वगैरे लागायची शक्यता असते. आता इथे मी जवळपास वाटीभर साखर घेतलेली आहे. छान मिक्स करायचं आहे हलक्या हाताने, कारण का आवळा शिजलेला आहे त्याच्यामुळे ते नंतर तुकडे पडायची शक्यता असते. त्याच्यामुळे चमच्या साहाय्याने हलक्या हाताने आपण मिक्स करायचं आहे आणि छान मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण का मिठाचीही एक चव छान येते. मस्त मी इथे चम छोटा चमचाभर एवढं मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करूया, किंवा डायरेक्ट आपण झाकण लावून वगैरे तुम्ही हलवून घेऊ शकता, तसंही करू शकता. मी ते हलक्या हाताने मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे ना दोन तीन दिवस असंच साखरेच्या पाकामध्ये मुरायला ठेवायचे, पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. आवळ्याच्या पाण्याने ती साखरही मस्त विरघळून जाते. अशा पद्धतीने झाकण लावून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी वगैरे आपण मस्त असं ढवळत राहायचं आहे. बघा इथे मी दुसऱ्या दिवशी ढवळते. साखरेचं पूर्ण पाणी तयार झालेलं आहे, पाक तयार झालेला आहे इथे आणि पूर्ण आवळे आपले तेवढे डीप आहेत त्याच्यात. पुन्हा एकदा फक्त थोडंसं आपण चमच्या साहाय्याने मिक्स करायचं. असे ही प्रक्रिया दोन ते तीन दिवस सतत करायची आणि तिसऱ्या दिवसानंतर आपण त्याला ते सुकायला ठेवायचे असतात. मी ते दोन तीन दिवस मस्त अशीच करत ठेवली होती. हे आता पहिल्या दिवशी जर दाखवलेलं आहे तुम्हाला.
त्याच्यानंतर आता हा तिसऱ्या दिवशीचा आहे. बघा पाणी त्यातलं थोडंसं हे झालेलं आहे, कलर थोडासा पाण्याचा चेंज झालेला आहे. आता हे आपण व्यवस्थित निथळवून घ्यायचं आहे, यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. हे तुम्ही टाकून देऊ शकता किंवा पिलात तरीही चालेल, कारण का त्याच्यामध्येच बाकी काहीच नाही आहे, साखर आणि मीठ आहे. मस्त आवळ्याचा ज्यूसच तयार होतो. फेकण्याऐवजी आपण त्याचा उपयोगच करायचा. आणि आता इथे मस्त मोकळं मोकळं केलेलं आहे, सगळं निथळून घेतलेलं आहे चाळणीमध्ये. थोडेसे पाच ते सात मिनटं किंवा दहा मिनटं वगैरे असंच ठेवायचं. त्याच्यानंतर ज्याच्यावर सुकायला वगैरे ठेवायचं आहे ना त्याच्यामध्ये हे पसरवून ठेवायचे. मी इथे ताटामध्येच पसरवून ठेवणार आहे. तुम्ही एखाद्या कपड्यावर, सुती कपड्यावर वगैरे टेरेसवर किंवा बाल्कनीत आपल्या जिथे मस्त असं ऊन येतं ना, कडक उन्हामध्ये दोन ते तीन ऊन दाखवायला पाहिजे त्यांना, की तेव्हा ते छान मस्त असे सुकले जातात. इथे बघा मस्त असं सगळं पसरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर उन्हामध्ये मी इथे दोन ते तीन ऊन छान दाखवलेले आहेत, जवळपास तीन ऊन दाखवलेले आहेत मी. आणि बघा आवळा कँडी मस्त अशी तयार झालेली आहे ना, आणि खरंच खूप टेस्टी लागते अशा पद्धतीने बनवून ठेवलं तर. आणि कधी पाहिजे तेव्हा आपण नक्कीच खाऊ शकतो. आता ही आपल्याला स्टोअर करून ठेवायची आहे, त्याच्यामुळे याच्यावर आपण मी इथे पिठी साखर घरीच बनवलेली ती टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर मिक्स करूया परत हे पिठी साखरेमध्ये छान घोळवून घ्यायचं आहे. आणि मस्त सुकल्यानंतर सुकायला पाहिजे, कारण का आतून वगैरे व्यवस्थित सुकलं गेलं पाहिजे तर ते टिकणार. जर आतमध्ये कुठेही पाण्याचं प्रमाण वगैरे राहिलं, जराही अंश राहिला ना तर ते लवकर खराब होणार. त्याच्यामुळे सुकवण्यासाठी तुम्ही छान सुकवण्यासाठी दोन ते तीन ऊन किंवा जर जास्त चांगलं ऊन कडक नसेल तर अजून त्याच्यापेक्षा एखादं ऊन दाखवा, पण चांगलं सुकवून घ्या. आणि आता हे साखरेच्या पाकात छान मिक्स केलेलं आहे, म्हणजे साखरेच्या पावडर शुगरमध्ये पिठी साखरेमध्ये मस्त असं घोळवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे माझी छोटीशी मस्त अशी काचेची बरणी आहे, त्याच्यामध्ये मी आता इथे स्टोअर करून ठेवते अशा पद्धतीने. आणि इथे हे तुम्ही बाहेरही ठेवू शकता किंवा फ्रीजमध्येही ठेवू शकता अशा पद्धतीने बनवून. किती सुंदर लुक आलेला आहे ना हा फायनल लुक. आणि खायला खरंच खूप टेस्टी, जसे मार्केटमध्ये भेटतात ना पॅकेटवाले वगैरे त्याच्यासारखंच लागतं आणि खरंच खूप टेस्टी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.